आज मी तुम्हाला पुरणपोळी बनवून दाखवणार आहे. तर प्रत्येक गृहिणीची पुरणपोळी बनवण्याची पद्धत ही वेगवेगळी असते आणि प्रत्येकीकडे काहीतरी एक छोटे छोटे अशी आणि महत्त्वाच्या अगदी टिप्सही असतात. तशीच एक माझ्याकडे आहे, ती मी तुम्हाला पुरणपोळी करताना सांगणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता अगदी पूर्णपणे बघा आणि व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर इथे मी पुरणपोळी बनवण्यासाठी अर्धा किलो चण्याची डाळ घेतलेली आहे आणि 1.5 पाव गूळ वापरलेलं आहे, वेलची आणि जायफळ. तर सर्वात अगोदर चणा डाळ व्यवस्थित धुवून घेतलेली आहे, तिच्यामध्ये पाणी टाकून त्याच्यामध्ये थोडं मीठ टाकलेले आहे आणि छानपैकी 4 शिट्ट्या अशा येऊन दिलेल्या आहेत. तर अगदीच मध्ये मध्ये आपण कुकर जर आपल्याला अंदाज नसेल तर एकदा कुकर उघडून बघायचं आहे डाळ शिजले का ना व्यवस्थित, आणि परत थोडे शिजवून घ्यायचे. आणि नंतर इकडे मग मी डाळ शिजत ठेवली आणि इकडे आता हे मैदा घेतलेले आहे, त्याच्यामध्ये हळद, मीठ आणि जास्तीच्या प्रमाणात असं तेल टाकलेलं आहे. आणि हे मैदा बघा कसा भिजवला आहे, अगदी मऊ भिजवला आहे. जर तुम्ही मैदा अगदीच मऊ भिजवला ना तर तुमची पुरणपोळी कधीही फुटणार नाही. आणि भिजवल्यानंतर त्याला जवळजवळ अर्धा तास मी असं झाकून ठेवलेलं आहे का भांड्याखाली. तर बघा इकडे आपली चणा डाळ ही अशी छानपैकी शिजलेली आहे. तर आता इथे मी हे पाणी असं त्याच्यातलं काढून घेते, कारण आपल्याला आता नंतर त्याची कटाची आमटीसुद्धा बनवायची आहे. तर बघा आता चणा डाळ हे एवढं पाणी निघालेलं आहे. पुढे दाखवणारच आहे का मी कटाची आमटी कशी बनवते. पण आता पहिल्यांदा डाळ आपण ती अशी व्यवस्थित अशी निथळत ठेवलेली आहे. आणि इकडे मी हा गूळ वापरलेला आहे, हा केमिकलचा गूळ नाही आहे, थोडासा लालसरच आहे. तर हा अर्धा किलो होता पण त्याच्यातला मी काढून ठेवला आणि जवळजवळ अर्धा किलो डाळीला 1.5 पाव मी इथे गूळ वापरलेला आहे. असा बारीक चिरून तो डाळीमध्ये अगदी मिक्स केलेला आहे. आणि ते जायफळ आणि वेलची मी त्याच्यामध्ये साखर टाकून थोडीशी बारीक पावडर करून घेतली आणि ती आता व्यवस्थित अशी ह्या डाळीमध्ये आता मिक्स करते. डाळ अशी ओलसर असल्यामुळं गुळही असा ओलसर असा बनत जातो आणि छानपैकी आपलं आता हे मिश्रण असं तयार झालेलं आहे. तर इथं मी पुरण बनवण्यासाठी हे पुरणाचं यंत्र वापरते. तुमच्याकडे जर जाळी वगैरे असेल तर तुम्ही ते वापरू शकता. प्रत्येकाची कशी पद्धत असेल, ज्याला सोयीस्कर वाटेल तसं ते करतं. मला कसं हा पुरण यंत्र बरा बरा पडतो, सोपं पडतं, म्हणून मी पुरण यंत्राच्या साहाय्यानेच पुरण बनवते. काही लोकं पुरणाचा शिजवून घेतात, पण मी ह्याच पद्धतीने असं पुरण बनवते. बघा इथे आपलं मैद्याचं पीठही छान असं मुरलेलं आहे आणि बघा त्याचं कसं मी ते भिजवले ते. आता चारा बघा कसा बनवायचा ते मी तुम्हाला दाखवते. तर आपण पहिल्यांदा मैद्याचा गोळा घ्यायचा आहे, त्याची व्यवस्थित अशी पारी करून घ्यायची आहे आणि आता हे एवढं असं मी पुरण घेतलेलं आहे. तर असा जर मैदा भिजवला ना तर कधीच पोळी आपली फुटत नाही आणि पोळी देखील अगदीच छान अशी बनते. तर हळूवारपणे मात्र बनवायचे. पुरणपोळी बनवताना एक आहे की आपल्याला पेशन्स जरा ठेवावे लागतात, म्हणजे अशी घाई गडबड काय करावी लागत नाही. तर आता तुम्हाला माझी ट्रिक वापरते पोळी बनवताना. तर इथे मी काय घेतलेलं आहे, कागद घेतलेलं आहे आणि हे तांदळाचं पीठ लाटण्यासाठी घेतलेलं आहे.
पण बघा, पीठ साईडला सांडू नये म्हणून मी परातीमध्ये आपला पोळपाट ठेवलेलं आहे आणि मग ते लाटत आहे, जेणेकरून सगळा असा पसारा होणार नाही आणि जास्तीत जास्त ओटा आपला खराब होणार नाही. पण याच्यासाठी पोळपाट अगदी छोटाच लागतो हा, मोठा असेल तर तो परातीमध्ये वगैरे नाही बसत. जर परात मोठी असेल तर ठीक आहे, मग तुम्ही देखील अशी पद्धत करून बघा. आणि आता पीठ काढण्यासाठी मी अगदी मऊ सूत असा रुमाल वापरलेला आहे. आता परत आपली पोळी दुसऱ्या साईडने दुसऱ्या कागदावर पलटी करून घेतली आणि दुसऱ्या साईडचं पीठ असं हळूवारपणे असं काढून घेते. ही माझी पहिलीच पोळी होती, हिला जरा पीठ मी जास्तच घेतलेलं, बोले बघू फुटते का वगैरे, अंदाज होता का फुटणार नाही, पण तरी पण मात्र दुसऱ्या पोळ्या अगदी छान झाल्या, त्याला पीठ काय मला एवढं वापरावं लागलं नाही आहे. आता तवा पण आपला तापलेला आहे, त्याच्यात तूप चांगलं सोडून आता ही पोळी त्याच्यावर मी टाकलेली आहे आणि परत आता वरून पोळीला परत आता मी तूप टाकणार आहे. कशी वाटली माझी परातीमध्ये पोळपाट ठेवण्याची पद्धत ते मला कमेंट करून सांगा आणि तुम्हीसुद्धा अशा प्रकारच्या पोळ्या करून बघा. बघा, पोळी पण आपली छानपैकी अशी टम्म अशी फुगलेली आहे आणि आता मी ती एका ताटामध्ये कागदावर अशी काढून घेते. थंड झाल्यानंतरच त्याची मी घडी घालून अशी ठेवते, पण गरम गरम पोळी अशी कधीच घडी घालायची नाही, नाहीतर त्याचं पीठ असं वेगळंच असं होतं. पोळ्या बनवून झालेल्या आहेत. आता इकडं आपण कटाची आमटी करून तुम्हाला दाखवते. तर त्या पाण्यामध्ये मी हळद, मीठ आणि वाटण आणि मसाला टाकलेला आहे. तर तुम्हाला जसं तिखट वगैरे लागतं त्यानुसार तुम्ही ते वापरू शकता. सर्व मिश्रण अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्हाला जर कटाची आमटी जर जाड करायची असेल तर त्याच्यामध्ये आपण पुरण थोडंसं ठेवायचं आणि मग ते टाकायचं. आता तेल चांगलं कडकडीत तापल्यानंतर त्याच्यामध्ये जिरं टाकलेलं आहे, लसूण टाकलेलं आहे आणि याच्यामध्ये मात्र तुम्ही कढीपत्ता मात्र भरपूर टाका, माझ्याकडे नव्हता म्हणून मी तो काही टाकलेला नाही आहे. आणि छानपैकी ते मिश्रण आहे ते असं ओतलेलं आहे. अशी चांगली अशी फोडणी अशी बसली पाहिजे. काहींना गोड सार आवडतं, पण आम्हाला मात्र तिखट सारच आवडतं, आम्ही तिखटाबरोबर खातो.